नमस्कार. तर पुण्यावरून अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे पीक विमा संदर्भात. तर सर्व शेतकरी मित्रांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. तर पुण्यावरून बातमी आहे, राज्य सरकारने विमा कंपन्यांना हप्ता देण्याचा जी आर काढून पाच दिवस झाले, पण शेतकऱ्यांच्या खात्यात विमा भरपाई जमा का झाली नाही असा सवाल शेतकरी विचारत आहेत. खरे तर सरकारने जी आर काढला, पण बँकांना त्यानंतर एक एप्रिलपर्यंत सलग चार दिवस सुट्ट्या होत्या. त्यानंतर नवीन वर्ष सुरू झाल्यामुळे जे आहे प्रोसेसिंग व्हायला या ठिकाणी टाईम लागत आहे. स्थिती जर बघितली तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या बाबीमधून बावीस जिल्ह्यांना भरपाई मिळणार आहे. यात धुळे, नंदुरबार, पुणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे ही जी भरपाई आहे ते बावीस जिल्ह्यातील शेतकरी मित्रांना या ठिकाणी मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे नवीन आर्थिक वर्ष सुरुवात होणार होते, त्यामुळे सुद्धा जे आहे याला थोडा विलंब लागणार असण्याची बा शक्यता आहे. एकंदरीत जी आर निघलेला आहे, मात्र शेतकरी सवाल करत आहे, मात्र बँकांचा फायनान्शियल इयरच्या का त्रुटीमुळे जे ही शक्यता या ठिकाणी होती. एकंदरीत बघितलं तर यंदा यवतमाळ, नांदेड, बा परभणी आणि हिंगोली या चार जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्यासाठी संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढल्या होत्या. तथापि यवतमाळ जिल्ह्यातील कंपनीने अधिसूचना फ फेटाळत अग्रिम भरपाई देण्यास नकार दिला. तर नांदेड, परभणी, हिंगोली या तीन जिल्ह्यांमध्ये अग्रिम भरपाई मिळणार आहे. या तीन जिल्ह्यामधील अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे पाच कोटी रुपयांची अग्रिम भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे जर बघितलं तर जे आहे कोणकोणते जिल्ह्यामध्ये अग्रिम मिळणार आहे ते जिल्हे पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यामध्ये अग्रिम भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची बातमी अशी की लातूर जो जिल्हा आहे या जिल्ह्याची जी अधिसूचना होती ती त्यापैकी ते फेटाळलेली आहे. म्हणजे एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे आहे बाकीच्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. पुन पुन्हा एकदा जर बघितलं तर जे आहे यामध्ये मोठा बदल आपल्याला पाहायला मिळत आहे. खरीप दोन हजार चोवीस हंगामात पीक विम्यात शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित विमा भरपाई या चार ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर झाली आहे. शेतकऱ्यांना एकूण दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये भरपाई मिळणार आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत अठरा लाख चौऱ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना सातशे सहा कोटी रुपये, तर काढणी पश्चात नुकसान भरपाईतून एक लाख अठ्ठेचाळीस हा लाख एक लाख अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे एक्केचाळीस कोटी रुपये भरपाई या अंतर्गत मिळणार आहे. तसेच खरीप हंगाम हंगाम दोन हजार तेवीसमधील एकशे एक्क्याऐंशी कोटी, रब्बी हंगाम तेवीस चोवीसमधील त्रेसष्ट कोटी, तसेच खरीप हंगाममधील रक्कम शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे.